लाजा वाटायला पाहिजेत. एका पुलासाठी बत्तीस किलोमीटरचा फेरा. डामरखेडा पुलाचे बांधकाम सुरू झाले पाच सहा महिने झालेत, अजून पाच सहा महिने लागतीलच. पण जनतेचा वेळ, पैसा बर्बाद होतोय त्याचं काय? कोणालाच पडलेली नाही. लोकप्रतिनिधी, पुढारी सुद्धा बोलायला तयार नाही. तुम्हाला जर डामरखेडा पूल बांधायचाच होता तर पहिल्याने पर्यायी व्यवस्था करायची होती. पर्यायी व्यवस्था का केली नाही? त्यांनी प्रथम काथर्दा ते पिंगाणे वाया, काथर्दा ते तिखोरा, काथर्दा ते सुतगिरणी वाया, काथर्दा ते पाडळदा. नंतर मात्र अतिच झालं. आता तर काथर्दा ते म्हसावद वाया. एका पुलासाठी तब्बल बत्तीस किलोमीटरचा फेरा. आणि झालं काय तर या सर्व रस्त्यांचा सत्यानाश करून टाकला. एकच राहिला होता म्हसावद रस्ता, त्याची पण गत करून टाकली. आधीच एक वर्षापासून म्हसावद रस्त्याचे काम कासव गतीने जेमतेम पूर्ण केलं. पावसाळा सुरू झाला, एकच थर टाकला, दुसरा टाकायचा बाकीच होता, त्यातच ही रहदारी पुन्हा सुरू झाली. पूर्ण सत्यानाश करून टाकला. जो रस्ताच पूर्ण झाला नाही त्याच रस्त्यावरून ही अवजड वाहन वाहतूक सुरू आहे. एका महिन्यात पुरती वाट लावली. ड्रायव्हरसाठी जिकरीचे झाले. बत्तीस किलोमीटरचा फेरा, वेळ, पैसा किती वाया जातोय. प्रत्येक फाट्यावर गाडी उभी करून विचारावं लागतंय, शहादा किधर है, खेतिया किधर है. त्यातल्या त्यात तिखोरा पुलाचाही सत्यानाश झाला. एका पुलासाठी एवढ्या रस्त्याचा सत्यानाश. डामरखेडा पूल बांधायचाच होता तर आधीच रस्त्याचा पर्याय का नाही शोधला? पर्याय व्यवस्था काय हा विचार नाही केला. एका पुलासाठी करोडो रुपयाचे रस्त्याचे नुकसान केले. याला जबाबदार कोण? मनमानी कारभारावर कोणाचाच अंकुश नाही का? जनतेने पण आवाज उठवणे गरजेचे आहे. मूर्खासारखे खड्डे टाळून टाळून प्रवास करतात आणि एकही शब्द बोलत नाहीत. आणि अपघात झाला, कोणी मेलं की मग जागे होतात. मरणारा मरतो, मग जागे झाल्यावर काय फायदा? मरणारा मेल्यावर बोंब मारून तो परत येणार आहे का? डामरखेडा पूल बांधकाम करणारी कंपनी कितीही मोठी असली तरी त्याला जाब विचारायला पाहिजेच की तुमच्यामुळे त्या रस्त्याचा पूर्ण सत्यानाश झाला, त्याचे काय? जनता जनार्दन जागी हो. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार तालुका प्रतिनिधी.